तुम्ही पाहत आहे समोर आपल्या बोर आहे आणि बोरला पाणी जर कमी येत असेल तर जाळी बांधलेली आहे, तर याच्यामागे एक कारण आहे. जा जाळी बांधण्यामागचं एक कारण आहे. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही की बरेचसे असे आता मार्च महिना चालू आहे, मार्च मै मार्च महिना चालू आहे तर बरेचसे शेतकऱ्यांचे पाणी बोर कमी मारत आहे. त्याच्यामागे एक कारण आहे. ही जाळी बांधण्यामागे एक कारण आहे की याच्यात हवा जाती, हवा गेल्यामुळे पाणी कमी येतं, बरेचशा मोटरी पाणी कमी मारतं. व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल, नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. एक एक व्हिडिओ मित्रांनो कामाचा असतो, प्रत्येक व्हिडिओ असा कामाचा असतो. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलो आपण बोर. बोरचं पाणी कसं वाढवायचं, दोन प्रकारे बोरचं पाणी वाढवू शकतो मित्रांनो आपण. आता मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांचे पाणी बोरिंग उपशे मारताय आणि काहींचे पाणी कमी मारताय. याच्यात दोन कारणं मित्रांनो. आता बरेचसे जे आपण इथे तवा असतो किंवा प्लेटी असतात त्याच्या आधारे आपण मोटर ठेवलेली असती आणि त्याच्यामधून हवा जाते, त्याच्यामधून हवा जाते आणि त्या हवेच्यामुळे मोटर पाणी कमी मारते. बरेचसे शेतकरी काय करताय, जे जाणकार शेतकरी आहे तर ते असं बांधताय. आता तुम्ही पाहू शकता आपल्या मागे ज्वारी आहे, तर मागच्या वर्षी मागचा जो सीझन होता आपला, तर आपला बाजरासुद्धा आला नाही मित्रांनो. जो मागचा जो मागचं जे वर्ष गेलं त्याच्यामध्ये आपण तीन एकर बाजरा लावलं होतं, तर बाजराला सुद्धा आपल्या बोर हीच बोर होती आणि बाजरं काहीच उगलं नाही मित्रांनो. आणि आपलं तीन एकरामधून एकच एकर बाजरं पोसलं गेलं. तर आज ह्याच बोरने आपलं तीन एकर ज्वारी काढून सव्वा एकर मक्का काढली. तर अशा रीते तुम्ही पाहू शकता समोर डेमो आहे आपल्यासमोर, असा प्रयोग करला आहे मी. तर अशा प्रयोगामुळे आपली बोर यंदा कंपल्सरी चालली आहे आणि याच्या आधारे आपण ज्वारी घेतली आहे आणि तीन एकर ज्वारी घेऊन एक एकर मक्का घेतली आहे. आणि मागच्या वर्षी एक एकर बाजरासुद्धा नाही आलं होतं. त्याचं कारण काय आहे, हे जाळी बांधली नाही होती. तर या जाळीचे असे फायदे आहे. तर बरेचसे शेतकरी जे जाणकार शेतकरी आहे ते एम सीलचा वापर करता. एम सील आता समजून घ्या, इटू इटी हवा जाते तर कदाचित हवा गेल्यामुळे मोटर पाणी कमी ओढते.
जे जाणकार शेतकरी आहे तर ते जे हवा जाते बोरिंगमध्ये, बरे बरेचसे जे शेतकरी आहे की आता काहींच्या विहिरी असतात, तर त्या विहिरीच्या बोरला जर पाणी येत असतं तर ते पाण्याच्या याला हवा जर लागली तर त्या हवेच्या यानं पाझर कमी होतो. विहिरीचा जर पाझर पाहताय तुम्ही तर हवेच्या यानं पाझर कमी होतोय. तर बरेचसे शेतकरी काय करताय की तर पाझर उघडा पडू देत नाही, त्याच्यावर पाणी घेता आणि कदाचित त्या पाझर जर उघडा पडला तर त्याला जर हवा लागली त्याला जर हवा लागली तर हवेच्यामुळे तो पाझर कमी होतो. तसं आहे बोरिंगचा मित्रांनो. या बोरिंगचा तसंच आहे, तुम्ही पाहू शकता आपण नेट बांधलेली आहे, नेट बांधून त्याला दोरी बांधलेली आहे जेणेकरून हवा जाणार नाही, जेणेकरून हवा जाणार नाही आणि हवा गेल्यामुळे पाणी कमी येतं मित्रांनो. बरेचसे शेतकरी आहे की आता तुम्ही पाहू शकता की आपली तीन एकर ज्वारी येऊन एक एकर मक्का आली, ह्या बोरने पोचलं यंदा, म्हणजे कमीत कमी चार सव्वा चार एकर उत्पन्न आपलं या बोरनं काढलं आणि मागच्या वर्षी आपल्याला एक एकर बाजार सुद्धा नाही आलं होतं ह्याच बोरमुळे. तर तुम्ही पाहू शकता कशा रीते बांधलंय, नेट बांधून घेतली आहे आणि नेट बांधल्यानंतर त्याला दोरीच्या साहाय्याने बांधून घेतले की जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या हवामध्ये जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हवा जाणार नाही आणि हवा गेल्यामुळे पाणी कमी मारते मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना माहित नाही की ते मोटरवर काढताय, डबल टाकताय की पाणी कमी मारते. पाणी कमी मारायचं कारण आहे मेन शेतकरी याच्यावर ध्यान देत नाही. तुम्ही पाहू शकता की आपण कशा रीते बांधली आहे, हवा बिलकुल हवा जाऊ शकत नाही. तर बरेचसे शेतकरी काय करताय की बुवा इथे तवा असतो, बरेचसे शेतकरी तवा लावताय आणि तव्यावर ते होल मारून तिच्यात मोटर टाकताय आणि वरून क्लिप मारून ते ठेवताय. तर तुमच्या जो होल राहतो, जो साईडनं होल राहतो, तर त्या साईडच्या होलमधून हवामध्ये जाते आणि मध्ये हवा गेल्यामुळे मोटर पाणी कमी मारते. हे बरेचसे शेतकऱ्यांना माहित नाही आहे की मोटर पाणी का मारते कमी. तर कोणी तीनची बदलवून पाहतं, पाचची बदलवून पाहतं. तर मेन कारण हे आहे की तुम्ही याच्याकडे भर द्या. तुम्ही पाहू शकता की आपण कशा रीते बांधलंय, एक ह्या पद्धतीने बांधू शकता किंवा तुम्ही असं बांधलेलं नसेल की वाट असेल तर एम सी एम सील असतं मित्रांनो, दहा रुपयाचं एम सील भेटतं, तर एम सीलच्या साह्याने तुम्ही ते होल बंद करू शकता आणि कदाचित तुमच्या बोरचं पाणी वाढवू शकता. अशा रीते तुमचं बोर शंभर टक्के शंभर टक्के तुमचं पाणी वाढणार आहे मित्रांनो. अशा रीते जर तुम्ही प्रयोग करताय तर शंभर टक्के तुमचं पाणी वाढतंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की अशा रीते बरेचसे शेतकरी काय करताय, तुमचं बोर ठेवताय, केसिंग पाईप ठेवताय आणि केसिंग पाईप ठेवल्यानंतर केसिंग पाईप ठेवल्यानंतर तिच्यावर तवा ठेवताय किंवा क्लिप मारून तिच्यावर उघड सहित आणि तिच्यातून हवा जाते. तर जर हवामध्ये जाते तर तुमची बोर पाणी कमी मारते. जर तुम्ही हा प्रयोग करताय तर शंभर टक्के तुमच्या बोरला पाणी वाढतंय.